शेअर बाजारामध्ये आज मोठी घसरण झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि एका दिवसामध्ये तब्बल 8.75 लाख कोटींचा चुराडा झालाय. niftyमध्ये 29 वर्षांमधली ही सगळ्यात मोठी घसरण मानली जाते. शेअर बाजारामधून मोठी अपडेट. अधिकची माहिती आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत आहेत. पद्मेश, 29 वर्षांमधली niftyमधली सगळ्यात मोठी घसरण आणि जवळजवळ 8.75 लाख कोटींचा चुराडा, किती नुकसान झालेलं आहे?
श्रद्धा, आपण जर बघितलं तर मागच्या 2 महिन्यांपासून जे sharemarket आहे कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतंय की कुठेतरी घसरण झाल्याचं पाहायला मिळतंय आणि आज तर आपण बघितलं तर अक्षरशः शेअर बाजार मार्केटमध्ये एक भूकंप झाल्याचं पाहायला मिळालं. भारतीय शेअर बाजारामध्ये आज 28 फेब्रुवारी रोजी सर्वात मोठी घसरण झाल्याचे पाहायला मिळाली. sensex आणि nifty हे दोन्ही घसल्याचं पाहायला मिळाले. जागतिक व्यापार युद्धाच्या भीतीमुळे, त्याचबरोबर कमकुवत जागतिक संकेतामुळे जी गुंतवणूकदार आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात विक्रीचा मार्ग स्वीकारला. आपण बघितलं तर व्यवहाराच्या शेवटी sensex 1420 अंकांनी घसरून 73,192 वर बंद झालं. त्याचवेळी nifty जर आपण बघितलं तर 418 अंकांनी घसरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. असं जर आपण बघितलं मागच्या 2 महिन्यात शेअर मार्केटचं जर आपण हे बघितला तर कुठेतरी घसरता क्रम आपल्याला शेअर मार्केटमध्ये पाहायला मिळतोय. जागतिक युद्ध चालू आहे, त्याचबरोबर अमेरिकेने जी टेरिफ लावण्याची जी धमकी दिल्यामुळे कुठेतरी बाजारामध्ये आता भीतीचं वातावरण श्रद्धा निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. श्रद्धा.
बरोबर, आणि याचाच परिणाम आता घसरणीवर दिसून येतोय. पद्मेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.